yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये सिझर सेवेला सुरुवात झाली आहे. शनिवारी बावीस वर्षीय गरोदर मातेवर सिझर झाले, तर दुसरे सिझर सोमवार दिनांक सव्वीस august रोजी दुपारी तीन वाजता पार पडले. दोन सिझर या ठिकाणी झाले असून दोघं गरोदर माता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे. ग्रामीण रुग्णालयात प्रथमच सिझरची सेवा सुरू झाली असून याचा लाभ ग्रामीण भागातील व शहरी भागातील महिला गरोदर मातांनी घ्यावा असे आवाहन रुग्णालयाच्या वतीने करण्यात आले आहे.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये विविध सेवा सुविधा सुरू झाल्या पाहिजे यासाठी आंदोलन करण्यात आले होते. दरम्यान जळगाव जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण पाटील यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत रुग्णालयामध्ये सिझर सुविधा सुरू केली जाईल असे आश्वासन दिले होते. तेव्हा प्रत्यक्षात शनिवारी सायंकाळी चार वाजता या ठिकाणी yawal शहरातील रहिवासी तरन्नुम बी शेख साहिल वय बावीस वर्ष या गरोदर मातेवर स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिजित सरोदे, भूलतज्ज्ञ डॉक्टर गायत्री बोंडे, बालरोगतज्ज्ञ डॉक्टर प्रशांत जावळे यांच्या उपस्थितीत सिझर शस्त्रक्रिया करून महिलेची प्रसूती करण्यात आली. महिलेने एका गोंडस अशा मुलीला जन्म दिला. प्रसूतीनंतर या महिलेची पुढील देखरेख अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, माधुरी ठोके, वैशाली बैरागी यांच्या वतीने केली जात आहे. तसेच रुग्णालयात सोमवारी पुन्हा तबस्सुम आसिक तडवी वय चोवीस वर्ष या yawal शहरातील माहेर असलेल्या गरोदर मातेवर सिझर शस्त्रक्रिया करून प्रसूती करण्यात आली. दोघं सिझर झालेल्या गरोदर मातांवर आता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. तसेच शहर आणि तालुक्यातील गरोदर मातांसाठी yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आता सिझर सुविधा सुरू झाली असून त्याचा लाभ गरोदर मातांनी घ्यावा असे आवाहन yawal ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कुरकुरे यांनी केले आहे.